मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे. एका मुलाने आपल्या आईला चक्क बॅलरमध्ये बुडवून बुडवून मारलं आणि जेव्हा बॅलरमध्ये बुडवून आईला बाहेर काढलं तेव्हा ती चक्कर येऊन पडली, तरीही त्याने दवाखान्यात नेलं नाही. लेकीने शेवटी दवाखान्यात नेलं, पण शेवटी आईचा जीव गेला. तर मंडळी, सविस्तर घटना पाहायची झाली तर ही घटना जी आहे मंडळी, ती अंबाजोगाई तालुक्यातील एल्डा या गावची आहे. संदिग्ध मर्डररचं नाव जे आहे ते अमृत सोन्नर असं त्या मुलाचं नाव आहे. त्यांच्या आईचं नाव आणखी स्पष्ट झालेलं नाही आहे. मंडळी, अमृत सोन्नर हा मागील चार दिवसापूर्वी दारू पिऊन आला. दारू पिऊन आल्यानंतर जे आहे ते कसल्या तरी छोट्या मोठ्या गोष्टीवरून आईशी वाद घालू लागला. वाद घालू लागल्यानंतर आता शेवटी आई म्हातारी झालेली होती. तिच्या सहनशीलतेच्या बाहेरच्या ह्या गोष्टी झालेल्या होत्या. दररोजच आपला मुलगा पिऊन येत आहे आणि अशा जे आहे ते तऱ्हेने आपल्याला बोलत आहे, या सगळ्या गोष्टींनी त्याची आई वैतागली होती. त्याच्या आईने त्याला जे आहे ते थोडं खरं खोटं सुनावलं. मग मला बोललीस का या दृष्टिकोनातून जे आहे ते त्याने त्याच्या आईला उचललं, तीन वेळेस जे आहे ते बॅलरमध्ये तीन वेळेस बुडवलं, वर काढलं खाली घातलं, वर काढलं खाली घातलं आणि त्याच्यानंतर जे आहे ते पूर्णपणे वर काढलं आणि जमिनीवर उभा केलं. मात्र आजीचं वय झाल्या कारणाने त्यांचा दम लगेच भरला आणि लगेच त्यांना जेव्हा बॅलरमधून बाहेर काढलं गेलं आणि उभा केला गेला तेव्हा त्यांचा तोल गेला आणि त्या खाली पडल्या. खाली पडल्यानंतर त्यांच्या डोक्याला कोच पडली आणि तिथंच जागीच त्यांचं रक्त जे आहे ते वाहू लागलं. तेव्हा जे आहे ते शेजारच्या काही लोकांनी धावा केला आणि नंतर मंडळी, याच्यानंतर असंही म्हणलं जात आहे की अमृतने त्याच्या आईला जेव्हा बॅलरमधून वर काढलं तेव्हा त्याच्या आईच्या डोक्यामध्ये वीटसुद्धा घातली आणि हे सगळं अमृतने केलं ते म्हणजे दारूच्या नशेमध्ये. खरं काय आहे आता अमृतलाच माहिती. तर मंडळी, त्याच्यानंतर पुन्हा त्यांची लेक आली, त्याच्यानंतर पुन्हा अमृतची बहीण आली, म्हणजे त्या वारलेल्या आजीची लेक आली आणि त्याच्यानंतर त्यांनी जे आहे ते त्यांना हॉस्पिटलमध्ये जे आहे ते नेलं. मात्र हॉस्पिटलमध्ये जाण्याच्या आधीच आजीनं जे आहे ते जीव सोडलेला होता. तर मंडळी, सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की केवळ व्यसन करून आला आणि व्यसन करून आलो म्हणून आई काही म्हणली तर जन्मदात्या आईलाच जे आहे तर त्याने बॅलरमध्ये बुडवून बुडवून मारलं. ही घटना आहे अंबाजोगाई तालुक्यातील एल्डा या गावची. नमस्कार.